नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे भुजबळांसंदर्भातली. येवल्याला मंत्रिपद मिळणार असल्याच्या बातमीने येवलेकरांत आनंदाची लहर. गेल्या सहा महिन्यापासून वंचित राहिलेल्या येवला विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार छगन भुजबळ यांच्या रूपाने पुन्हा मग एकदा मंत्रिपद मिळणार आहे. अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात उद्या पडणार आहे. सकाळी दहा वाजता राजभवनात मंत्रिपदाची ते शपथ घेतील. त्यांच्या या मंत्रिपदाने येवला मतदारसंघातील सध्याच्या योजनांना गती त- येऊन तसेच नवीन प्रकल्प येतील अशी मतदारसंघातील नागरिकांना आशा आहे. शेती सिंचनासाठी नवीन प्रकल्प, ग्रामीण भागातील रस्त्यांनी सुधारणा आणि शहरातील भुयारी गटारसारख्या योजनांना गती मिळणार आहे. ग्रामीण आरोग्य क- केंद्राच्या सुविधा मार्गी लागतील अशी आशा आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.